वाड्या वस्त्यावर जावं लागलं आणि त्या ठिकाणी हे करूनही ऐकत नाही म्हटल्यानंतर लक्ष्मीचं दर्शन मोठ्या प्रमाणात द्यावं लागलं. हा त्यांचा नैतिक पराभव आहे.
मला सांगा तुम्ही हा पराभव जो अजून आकडेवारी डिक्लेअर नाही आहे कुठलीही, परंतु पाठीमागं आपण बघतोय की फटाके वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. हा पराभव तुम्ही सांगताय की तुम्हाला मान्य नाही आहे अजून कुठली आकडे
पराभव आम्ही स्व- स्वीकारलेला आहे, मान्य नाही असं म्हणत नाही, पण ज्या पद्धत
स्वीकारलाय बर. नैतिकतेच्या निकषावरती तुम्ही जिंकल्यावरती ते जिंकलेत, हे तुमचा स्पष्ट आरोप आहे.
हा स्पष्ट आरोप आहे, नाही खरं आहे, ते वास्तव आहे.
स्पष्ट आरोप आहे. धनशक्ती त्यांनी वापरली, प्रशासकीय यंत्रणेचा त्यांनी गैरवापर केलेला आहे, तरी आपल्यासमोर आलेले नाही.
होय,
तरी सुद्धा एवढ्या पद एवढ्या चांगल्या पद्धतीनं अजित पवारांना एवढ्या खाली यावं लागलं, म्हणजे एवढ्या खाली लक्ष द्यावं लागलं, ह्याचं कारण तुम्ही स्पष्ट नाहीये हे सांगताय. मग माळेगाव सहकारी साखर कारखाना त्यांच्या दृष्टीने एवढा महत्वाचा का होता, हा तुमचा प्रश्न आहे. त्यांनी चेअरमन व्हावं, त्यांना तुम्ही शुभेच्छा पण देताय, तुमचं मन मोठं आहे, परंतु ही लढाई भावनिक कलानं व्यवहार हा पाहिला गेलेला आहे. मतदारांनी सुद्धा व्यवहाराला प्राधान्य दिलेलं आहे. व्यावहारिक दृष्ट्या आपण कुठे कमी पडलोय?
व्यावहारिकदृष्ट्या कमी पडायला आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलासाठी तयार केलेलं आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखालचं हे सहकार वाचवण्यासाठी सहकार बचाव शेतकरी पॅनल केलेलं आहे. आमच्याकडं कोणी उद्योगपती नाही, आमच्याकडं एक दुसरं कोणी कोट्याधीश नाही, आणि म्हणून आमचं हे सामान्यांचं पॅनल आहे. सामान्य व्यक्तिमत्व आमच्याबरोबर आहेत, ज्यांना जनतेमध्ये समाजामध्ये खऱ्या अर्थानं मानाचं स्थान आहे, अशी सगळी मंडळी आमच्यावर या पॅनलमध्ये होती. आणि म्हणून आणि आम्ही कोणाच्या हात पुढ पाय हात पसरत नाही कुठे कुठंच, त्यामुळं आम्हाला कुठं ती धनशक्ती वापरायची वेळ आली नाही. आम्ही अपूर्व पडलो असं म्हणणार नाही मी, आमची ती पद्धत नाही. आमची नैतिकतेचा विजय करणं आणि मिळवणं, खरा विजय मिळवणं हा आमचा स्वभाव आहे.
नैतिकतेच्या निकषामध्ये आज जर गणित बदलली आपण म्हणताय धनशक्तीचा त्यांनी वापर केला, प्रशासनाचा दुरुपयोग केला, परंतु जो आपला मतदार होता, जो स्वाभिमानी मतदार आहे, मतामध्ये रूपांतरित होण्यासाठी कुठे कमी पडलो, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. ज्या मुद्द्यावरती आपण लढत होतो त्या मुद्द्याचं मतामध्ये रूपांतर करण्यासाठी आपण कुठे कमी पडलो?
कसे हो कसे सामान्य शेतकऱ्याला दैनंदिन जीवनामध्ये ज्या अडचणी असतात त्या सगळ्या ठिकाणी प्रचंड राजकीय दबाव, सत्तेचा गैरवापर करावं लागलं.
सर बाईट सुरू आहे, बाईट.
ह्याच्या वेगळं काय,
ते दुर्दैव आहे, पूर्णपणे दुर्दैव आहे असं सांगताय, दुर्दैव आहे.
शंभर टक्के दुर्दैव आहे,
आणि ते मला वाटतं नैतिकच्या निकषावरती ते जिंकलेले नाहीत, हा तुमचा स्पष्ट आरोप आहे त्याच्यामध्ये.
शंभर टक्के.
मग
त्याही पुढे जाऊन माझा आरोप आहे, त्यांनी विकासाच्या गप्पा मारतात बारामती तालुक्यात हजारो कोटी आणले, इतकं काम केलं, इतकं काम केलं.
काय
माझा दावा आहे आजही माळेगाव कारखाने निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, नगरपंचायतची निवडणूक, जिल्हा परिषद पंचायत समिती, कुठल्याही या तालुक्यातल्या निवडणुका त्यांनी लक्ष्मीचा वापर न करता जिंकून दाखवाव्यात.
तुमचं जाहीर आव्हान आहे त्यांना, तुम्ही नैतिक निकषावरती कधीही कुठल्याही निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी इथून पुढे तयार आहे, तुम्ही थांबणार नाही अजून त्या निवडणुकीपुरतं.
हा जाहीर आव्हान आहे माझं. त्यांनी जिंक जिंकून दाखवावं अशा पद्धतीची निवडणूक.
त्यांनी जिंकून दाखव.
काय दबावचं राजकारण करून पैशाचा आम्ही दाखवून चालत नाही.
दोन दोनच घ्यायचे प्रश्न.
राजाभाऊ बरोबर आहे ना?
बरोबर.
संजय साहेब बरोबर आहे ना?
बरोबर.
श्यामराव,
काका, आज जो निकाल झाला खरं तर हा निकाल अनपेक्षित झालेला आहे. काय नेमकं कुठं त्या ठिकाणी घोषणा झाली नसली तरी जल्लोष त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय नेमकं कुठं आपला पॅनल त्या ठिकाणी कमी पडला आणि कशा पद्धतीने आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आत्मचिंतन केलं जाणार?
या ठिकाणी सभासद भावला परत चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ जाऊन नैतिकतेच्या माध्यमातून कसा विजय मिळवता येईल साखर कारखानदारीत आणि शेतकऱ्याच्या सेवेमध्ये, याच्यासाठी त्यांना तिथं जावं लागेल.
सातत्यानं काका तुमच्याकडून सांगण्यात येतं की आपला पॅनल मोठ्या संख्येने निवडून येईल, चांगली मेजॉरिटी आपल्या पॅनलला मिळेल.
हां,
मग असं असताना आपल्या पॅनलला एकच खातं त्या ठिकाणी उघडता आलं. अगदी तुम्ही सहकार बचाव पॅनलचे प्रमुख आहात, तुम्हाला देखील कुठेतरी पराभव स्वीकारायला लागलाय. हा पराभव नेमका कशा कशामुळे हा पराभव झाला असं असं वाटतं तुम्हाला?
मी आत्ताच सांगितलं, सत्तेचा पुरेपूर गैरवापर, प्रचंड दहशत, दबाव, सर्व शासकीय यंत्रणांचा वापर आणि हे करत असताना जिल्ह्यातली सगळी यंत्रणा कामाला लावून माळेगावच्या सभासदाला वेठीस धरायचं काम केलं गेलं.
वोटिंगला पण काम वोटिंगला पण तसंच झालं.
त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीनं कामकाज करून सभासद माळेगाव तर तरी आपल्या विचाराचं होत नाही हे म्हटल्यानंतर जिल्हा बँक उघडी ठेवून प्रचंड लक्ष्मीचं दर्शन, सुरुवातीचं दहा हजाराचं पेमेंट, पन्नास रुपयाची त्याला असलेली नोट, निवडणूक झाल्यानंतर पा परत पाच हजार, एवढ्यावर थांबले नाही. दुपारी तीन वाजता ज्यावेळा कल कळाला ते अजूनही कल गुरु शिष्याच्या जोडीच्या बाजूने आहे, त्यांच्या टीमच्या बाजूने आहे, त्यावेळेला पुन्हा वेगळे दहा हजार, साडेचार पाचला परत पाच हजार, म्हणजे एवढं मोठं लक्ष्मीचं दर्शन आहे माळेगावला. का आणि माळेगावच्या सभासदाने आपल्याला आठ दिवस या तालुक्यात थांबावं लागलं, वाड्या वस्त्यावर जावं लागलं आणि त्या ठिकाणी दबाव तंत्र वापरून या छोट्या कारखान्याच्या निवडणुकीचं चेअरमनशिप स्वीकारण्यासाठीच एवढा प्रकार, शेजारचे दोन आमदार, एक मंत्री, संपूर्ण जिल्हा कामाला लावून हे मिळवलेलं विजय त्यांचा हा नैतिकतेला धरून नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि माझं त्यांना आव्हान आहे की दिलेला सभासदाला, राजाला जो शब्द आहे, राज्यातला सर्वाधिक भाव देऊ पाचही वर्ष, तो पाचही वर्ष राज्यातला सर्वाधिक भाव माळेगावच्या सभासदाला द्यावा. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते असाल तर तुमच्या खाजगी स कारखान्यामध्ये सुद्धा माळेगाव एवढाच भाव देऊन शेतकरी सेवा करावी, अशा प्रकारची आव्हान या ठिकाणी.
खरं तर काका, या म- ही जी काही मतमोजणी आहे तीस तासापेक्षा अधिक काळ चालली, यामध्ये तुम्ही आक्षेप घेतला होता. जे काही कर्मचारी होते या कर्मचाऱ्यांना कुठेतरी शारीरिक आणि मानसिक ताण येत असल्याचं कारण देत ही मतमोजणी पुढे ढकलावी असं देखील तुम्ही सांगितलं होतं. मात्र असं असताना असं झालं नाही. मग या सगळ्याचा परिणाम कुठेतरी या निकालावर झाला का असं वाटतंय तुम्हाला?
दोन गोष्टी आहेत. खऱ्या अर्थानं माणसाला माणसासारखं वागवावं ही जी काही भूमिका आहे, तर त्या भूमिकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये वीस एकवीस तासाचं काम निकालाच्या पार्श्वभूमीवर पहिलाच टप्पा पूर्ण करण्यात गेला. आणि त्यावेळेला आम्ही बघितलं, तिथला असलेला कर्मचारी, तिथले असलेले अधिकारी, तिथल्या असलेली शिपायापासूनची सगळी यंत्रणा यांचा पूर्ण संयम सुटलेला होता, त्यांना प्रचंड ताण येत होता आणि तो ताण येऊन आपल्याला लेबर ॲक्ट सांगतो आठ तासापेक्षा जादा काम करता येत नाही, त्याच्यामध्ये त्याला अधिकच्या चार तासापेक्षा होऊ शकत नाही. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसाची बुद्धी थांबते ज्यावेळी वीस वीस तास काम करताना, त्यावेळेला किमान मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही ती मागणी केली. आणि त्या मागणीमध्ये काय मागितलं, फक्त आठ तासाचा अवधी विश्रांती द्या. सगळ्या गोष्टी पहाटे पाचला वाजेपर्यंत हे चाललं होतं, चार वाजेपर्यंत, आणि पहिली फेरी म्हणून ती मागित मागणी केली. पण त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांच्या उमेदवारांनी तात्काळ मोजणी चालू करा अशा प्रकारची हे केलं. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, निवडणूक कायदा साठ या नियमानुसार आर ओला तीन निवडणूक थांबवता येते आणि त्यांची परिस्थिती मनस्थिती ती नव्हती. मतमोजणीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की मतमोजणी करताना तो सुद्धा कर्मचारी बिचारा, शासकीय कर्मचारी असेल इतर कोणी असेल, त्याला सुद्धा ते काम अवघड झालं होतं. आजही आज दिवसभर त्यांचे चेहरे बघितले आम्ही, परंतु याच्यामध्ये सुद्धा दबाव तंत्र वापरलं गेलं. माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं पुढं निवडणूक मतमोजणी करावी लागते, पण सहकारातल्या निवडणुकीमध्ये नाशिक येथील मर्चंट्स बँक नाशिक यांच्या निवडणूक मतमोजणी तीन दिवस चालली होती. सकाळी नऊला चालू व्हायची, सात साडेसातला बंद व्हायची, सील करून लॉक करून जागेवर ठेवायचं, दुसऱ्या दिवशी परत चालू व्हायची. म्हणजे हे काय सहकारात तरतूद असताना सुद्धा चाळीस तास लोकांना वेठीस धरलं गेलं. काय अडचण होती?
खरं तर अजित पवारांनी आपल्या सभांमध्ये सभासदांना मोठमोठी आश्वासनं त्या ठिकाणी दिली आहेत, चांगल्या पद्धतीनं भाव देऊ असं देखील जाहीर केलंय. अजित पवार ते करतील का? आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आपलं जे काही पॅनल आहे या पॅनलच्या माध्यमातून अजित पवारांनी जर भाव नाही दिला तर ही पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे आणि कशी भूमिका असणार आहे?
हे बघा, त्यांनी दिलेले आश्वासनं पूर्णत्वाला न्यावीच, त्यांनी माझ्या सभासदाला फसवू नये, मगाशीच मी सांगितलं. आणि शेतकरी नेते म्हणून जर तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री असाल तर माळेगावच्या सभासदाबरोबर तुमच्या खाजगी कारखान्याला सुद्धा तिथल्या शेतकऱ्याला ऊस उत्पादकाला तोच भाव देण्याची परंपरा राज्याला करून आदर्श निर्माण करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर हा जो निकाल आहे अनपेक्षित निकाल आहे, सभासद असा निकाल देतील असं वाटलं होतं तुम्हाला?
हे कधीही वाटलं नाही. जिभ्यांना आणि आम्ही सातत्यानं काम करत असताना सर्वसामान्य माणसाचं, सभासदाचं काम अत्यंत प्रामाणिकपणे, निष्प्रभपणे करत असतो आणि अशा पद्धतीचा दोघांनाही आम्हाला निकाल अपेक्षित नव्हता.
अजित पवारांचं पॅनल वीस एक ने त्या ठिकाणी आलेलं आहे. काय शुभेच्छा अजित पवारांना तुम्ही द्याल?
त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता माळेगाव कारखान्याच्या चेअरमनशिपचं अभिनंदन करतो.
Thank you.
शुभेच्छा कशाला चेअरमनच्या द्यायच्या? अभिनंदन करायचे. ते झाले तर स्वयंघोषित.